उन्हाळ्यामध्ये मठ्ठा प्यायला आवडत नाही असं एकही जण सापडणार नाही. मठ्ठा हा सर्वांनाच आवडतो, परंतु लग्नाच्या पंक्तीमध्ये केला जातो तसा किंवा ठेल्यावर मिळतो तसा मठ्ठा घरी का तयार होत नाही? कारण त्यामध्ये एक विशेष प्रकारचा मसाला टाकला जातो आणि तोच सुगंधी मसाला घरच्या घरी कसा बनवायचा आणि त्या मसाल्यापासून मठ्ठा कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मठ्ठा मसाला करूया. त्यासाठी रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये हा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. तर इथे मी तीन चमचे जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचा बडीसोप. मसाल्याचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे मठ्ठा मसाला अगदी टेस्टी असा तयार होतो. एक चमचा अख्खे धने आणि एक दहा ते पंधरा काळी मिरी घेतली आहे. काळी मिरी कमीच घ्यायची. अर्धा इंच सुंठ आणि एक छोटा तुकडा इथे मी खडा हिंग घेतलेला आहे. खडा हिंग जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी हिंग पावडरसुद्धा वापरू शकता. आता स्लो गॅसवरती हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. मसाले खूप जास्त डार्क नाही करायचे, फक्त याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे मसाले भाजणार आहोत. तर बघा, साधारण स्लो गॅसवर एक दोन ते तीन मिनिटे हा मसाला भाजून घेतला. मसाला थंड झाला की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता यामध्ये एक चमचा चाट मसाला आपण टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ, आपण जे चाटसाठी जे मीठ वापरत असतो ते मीठ इथे टाकलं आहे. अर्धा चमचा साधं मीठ. आणि आता तुम्ही नोटीस केलं असेल की मठ्ठ्यामध्ये थोडासा गोडवा असतो, तर त्यासाठी आपण इथे एक वाटी खडी साखर घालणार आहोत. बघा, जी खड्यांची मोठे मोठे तुकडे अशी खडी साखर मिळते ती फोडून इथे मी घेतली आहे. तर साखरेऐवजी खडी साखर वापरा, कारण खडी साखर ही थंड प्रवृत्तीची असते. आता मिक्सरवर हे सगळं साहित्य बारीक वाटून घ्यायचं. तर बघा, सगळं साहित्य मस्त बारीकसर असं वाटून घेतलं आहे. बघा, मस्त बारीक असा मसाला तयार झाला आहे. याला गाळून घेण्याची वगैरे काहीही गरज नाही. तर आता हा मसाला भरण्यासाठी एक कोरडी स्वच्छ अशी बरणी घ्यायची आहे. काचेची, प्लास्टिकची कुठलीही घेऊ शकता. हवाबंद बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. हा मसाला एक दोन ते तीन महिन्यापर्यंत चांगला राहतो, अजिबातही खराब होत नाही. तर बघा, इथे तयार आहे आपला अगदी ठेल्यावर किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये जो मठ्ठा आपल्याला मिळतो ना त्यासाठी लागणारा मस्त सुगंधी असा मसाला. हा मसाला आपण दोन ते तीन महिन्यासाठी स्टोअर करू शकतो. चला तर आता मठ्ठा बनवायला घेऊया. मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी दोन ग्लास मस्त थंडगार आणि फ्रेश असं ताक घेतलं आहे. मठ्ठा बनवण्यासाठी ताक जे आहे ते खूप आंबट घेऊ नका, नाहीतर मठ्ठा खूप जास्त आंबट होतो. तर दोन ग्लास मस्त फ्रेश असं ताक घेतलं आहे. इथे दहा ते बारा ताजी पुदिन्याची पाने घेतली आहेत. तर ही पुदिन्याची पानं आपण अशा पद्धतीने यामध्ये तोडून टाकूया.
आणि आता यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही यामध्ये खारी बुंदीसुद्धा टाकू शकता. आणि आता आपण तयार केलेला मसाला टाकूया. तर एक ग्लास मठ्ठ्यासाठी एक चमचा मसाला टाकायचा आहे. तर आपण दोन ग्लास मठ्ठा करत आहोत, त्यासाठी इथे मी दोन चमचे मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हा मठ्ठा मसाला ताकामध्ये घातल्यानंतर यामध्ये दुसरं काहीही मिसळण्याची आवश्यकता नाही. या मसाल्यानेच मस्त टेस्टी असा मठ्ठा आपला तयार होतो. तुम्हाला जेवढे ग्लास मठ्ठा करायचा असेल तेवढे चमचे मसाला टाकायचा आहे, म्हणजे एक ग्लास मठ्ठ्यासाठी एक चमचा मसाला वापरायचा. तर इथे तयार आहे आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा ठेल्यावर मिळतो अगदी तसाच मस्त थंडगार आणि टेस्टी असा मठ्ठा. तर तुम्हाला आजची ही मठ्ठ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.